नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, ग्रॅच्युईटी नियमात मोठा बदल, आता अशीही मिळणार ग्रॅच्युईटी. पहा सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की आपण नोकरीला असेल तर आपल्याला आपल्या सेवा समाप्तीनंतर बक्षीस म्हणून ग्रॅच्युईटी, सरकारी व खाजगी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात ग्रॅच्युईटीचे वेगवेगळे नियम आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना सेवा समितीनंतर साधारणपणे 14 लाखापर्यंत ग्रॅच्युईटीची रक्कम मिळते, तर खाजगी कर्मचाऱ्याला सुद्धा त्याच्या पगाराच्या कॅल्क्युलेशननुसार ठराविक ग्रॅच्युईटी मिळत असते. मित्रांनो, यासाठी काही नियम किंवा अटी घालून दिलेले आहेत. खाजगी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात बोलायचे झाल्यास सर्वसाधारण ढोबळ नियम म्हणजे 5 वर्ष सेवा होणे आवश्यक आहे. पण आता या नियमात सुद्धा एक दिलासा एक बात देणारी एक बातमी समोर आली आहे. पाहूया सविस्तर. 5 वर्षापेक्षा कमी कालावधीच्या नोकरीमध्ये उपलब्ध असते, यासाठी खास नियम करण्यात आलेला आहे. नोटीसचा कालावधी ग्रॅच्युईटीसाठी गणला जातो की नाही याबाबत सगळ्यांच्या मनात संभ्रम आहे. विशेष म्हणजे खाजगी क्षेत्रातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात ही बाब प्रकर्षाने जाणवते. आपली ग्रॅच्युईटी कशी मोजली जाते याविषयी अनेकांना कल्पना नसते. सर्वसाधारणपणे सलग 5 वर्ष सेवा केल्यानंतरच ग्रॅच्युईटी मिळते असा सगळ्यांचा समज असतो. परंतु मित्रांनो, यामध्ये काही दिलासादायक बाबी सुद्धा असतात, त्या आता आपण पाहूया. ग्रॅच्युईटी म्हणजे काय? पहा मित्रांनो, ग्रॅच्युईटी म्हणजे कर्मचाऱ्यांनी आपली सेवा दिल्यानंतर सेवा समिती समाप्तीनंतर बक्षीस म्हणून दिली जाते एक रक्कम होय. कर्मचाऱ्याला सेवा समितीनंतर त्याचा मोठा आर्थिक लाभ मिळत असतो. पेमेंट अँड ग्रॅच्युईटी कायदा देशातील सर्व कारखाने, खाणी, तेल क्षेत्रे, बंदर, रेल्वे या क्षेत्रातील अध्यक्ष संस्थांना लागू असतो. ग्रॅच्युईटी कायद्याच्या कलम 2A मध्ये सतत कामाची व्याख्या स्पष्ट करण्यात आली असून यानुसार अनेक कर्मचाऱ्यांनी पूर्ण 5 वर्ष काम केले नसले तरी सुद्धा अशा कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युईटीचा लाभ मिळू शकतो. ग्रॅच्युईटी कायद्याच्या कलम 2A नुसार भूमिगत किंवा खाणीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी मालकासोबत किंवा मालकाच्या अंतर्गत 4 वर्ष म्हणजे 190 दिवस काम पूर्ण केलेले असेल तरी सुद्धा त्याला ग्रॅच्युईटीचा लाभ मिळत असतो. तसेच इतर संस्थांमध्ये 4 वर्ष 2 म्हणजे 240 दिवस म्हणजेच 8 महिने काम केल्यानंतर सुद्धा ग्रॅच्युईटीचा लाभ घेता येतो. विशेष म्हणजे ग्रॅच्युईटी नियमानुसार नोटीस कालावधी सुद्धा सतत सेवा म्हणून गणला जातो. आतापर्यंतच्या नियमानुसार ग्रॅच्युईटीसाठी कर्मचाऱ्यांनी कंपनीत 5 वर्ष सलग सेवा करणे आवश्यक आहे.
मात्र केंद्र सरकारकडून सदरचा कालावधी 3 वर्षापर्यंत कमी करण्याचा विचार करत आहे. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.